मी Akshay neware आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इकडे बघू शकता पाणी, इकडे आई मसाला लावत आहे आईच्यासाठी. इकडं आणले देशी झिंगे, त्याला फ्राय करून घेऊ. तेल टाक त्याच्यात. इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे. इकडे झिंगे, झिंगाचे नांगे, याच्यात पण मासा असतो. त्याला आपण फ्राय करून घेऊ. उडते. त्याच्यात आपण झिंगे सोडू, थोडे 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 नाही, त्याला लाल येतपर्यंत फ्राय करून घेऊ. छान लाल कलर येतो, बघू शकता कलर बदलला आहे. इकडं भात जास्त तेल टाकलं तर पटकन होतं ना. ते पूर्ण झिंगे फ्राय करून घेऊ, नंतर थोड्या वेळाने भेटू. इकडं आपले झिंगे फ्राय झाले आहे. आता याचे नांगे फ्राय करून घेऊ. राहते लाल येतपर्यंत.
इकडं आपले झिंगे फ्राय झाले. इकडं मसाला लागून आहे, कांदा मिरची, कांदा मिरची नाही वाटते, कांदा टमाटर. बघू शकता किती छान कलर आला आहे. इकडं बघू शकता आई तेल ट्रान्सफर करत आहे, कारण की झिंगे खूप आहे, मावत नाही याच्यात. पुन्हा थोडंसं तेल टाकून जेव्हा खपत असेल तेव्हा ते मच्छी आली असेल ना. इकडे नाही का तिखट, मीठ, हळद, चवीनुसार मीठ. याले का करजो, पहिलं मसाल्यात फ्राय करून टाकजो झिंग्याले, मग पाणी सोडजो. गोडा मसाला, चिंगडिंग चिडिंग चिडिंग चिडिंग. आणि इकडं आपली prawns recipe, मतलब कोणी याला कोळंबी म्हणतात, आम्ही याला झिंगा म्हणतो. कोकण साईड कोळंबी. इकडं आपले टमाटर, मीठ, हळद, तिखट पडलं. याला आता 15 मिनिट, थोडं 5-10 मिनिट शिजू देऊ. मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग <laughs> इकडं भाजी बनवून राहिली. हा, मसाला शिजून झाला आहे. आता झिंगे मसाल्यामध्ये, नांगे झिंगे, झिंग्याचे नांगे आहे. हे कोण आमची औसा का मावसा? ते तेल टाकून दे काय. बड्या घुमव. आता याच्यात पाणी सोडलं. 10-15 अर्ध्या घंट्याकडं आपली भाजी रेडी आहे. इकडं आपली प्रॉन्स कढी तयार झाली आहे. रसा कमी झाला ना माय.